ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्य सरकारकडून शहिदांच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत, शिवसेना उबाठा गटाच्या मागणीला अखेर यश. दीपेश म्हात्रे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सातत्यपूर्ण मागणीला अखेर यश मिळाले. शहीद कुटुंबियांच्या न्यायासाठी लढलेल्या या लढ्याला मोठे यश मिळालं असून राज्य सरकारने शहिदांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची मदत जाहीर केली असल्याचे शिवसेना उबाठा गटाचे नेते दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
पेहलगाम येथील हल्ल्यामध्ये महाराष्ट्रामधले अनेक नागरिक शहीद झाले होते आणि या शहीद नागरिकांच्या परिवाराला मदत मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. महाराष्ट्र शासनाने पाच लाखाची मदत करण्याचं घोषणा या परिवारांसाठी केली होती, परंतु ही मदत तुटपुंजी आहे असं आमची भावना होती आणि आम्ही महाराष्ट्र शासनाकडनं पन्नास लाखाची मदत या परिवारांना मिळावी अशी मागणी केली होती आणि या शिवसेनेच्या मागणीला आज यश मिळालेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज या शहीद परिवारांच्या परिवाराला पन्नास लाख रुपयाची प्रत्येकी मदत करण्याची घोषणा केलेली आहे.